पंढरपूर एज्युकेशन सोसायटीच्या द ह कवठेकर प्रशालेत चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस साठी विद्यार्थी प्रहरी समितीची स्थापना करण्यात आली. यावेळी नशामुक्त भारत अभियानांतर्गत एक युद्ध नशेच्या विरुद्ध हे व्याख्यान आयोजित करण्यात आले. माननीय मुख्याध्यापक श्री व्ही एम कुलकर्णी सर यांच्या अध्यक्षतेखाली माननीय उपमुख्याध्यापक श्री एन बी बडवे सर यांनी नशामुक्तीवर व्याख्यान दिले. प्रारंभी विद्यार्थी क्लब मेंबर्सनी घेत केलेली घोषणावाक्य व प्रबोधनपर चित्रे यांचे प्रदर्शन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. विद्यार्थी हा नशेसारख्या वाईट गोष्टींना बळी पडू नये आणि समाजातील प्रत्येकाची ही जबाबदारी आहे याची जाणीव करून देणारे हे अभियान आहे, असे व्ही एम कुलकर्णी सर प्रस्तावनेमध्ये बोलताना सांगितले. तसेच विविध मादक पदार्थाच्या सेवनामुळे मानवी जीवनाच्या होणाऱ्या घोषणाबाबत जागरूकता करणे खूप गरजेचे आहे आणि नशा मुक्तीकडे पहिले पाऊल आपल्या प्रशालेतून टाकले गेले पाहिजेत, असे प्रमुख वक्ते श्री एन बी बडवे सर यांनी सांगितले.
करत असेल तर निश्चितपणे त्याला प्रतिबंध करू किंवा तंबाखूजन्य पदार्थ खाणार नाहीत किंवा त्याचं सेवन करणार नाहीत याची काळजी घेईल. हे उद्देश आहे नशामुक्त समाज, शाळा, या उद्देशानं आपण हा क्लब स्थापन केलेला आहे. आणि या याचे जे उद्देश आहे हे सगळे उद्देश घेऊन आपण समाजामध्ये आणि आपल्या घराच्या सभोवताली काम करणार आहोत. एक आहे विषय आपण सुरू करण्यापूर्वी सगळ्यांनी पहिल्यांदा एक प्रतिज्ञा करूया. एक दोन तीन गोष्टी मी सांगतोय, सगळ्यांनी हात वर करून फक्त प्रतिज्ञा पहिल्यांदा आपण करूया.